जळगावमध्ये जामनेर इथं आयोजित नमो कुस्ती महाकुंभ दोन अंतर्गत देवाभाऊ केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल झालं. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. ऑलिम्पिक, कॉमनवेल्थ, एशियन गेम्स यासारख्या जागतिक स्पर्धांमध्ये देशाचं विशेषतः महाराष्ट्रातले खेळाडू आपलं नाव कमवत असून ही देशवासियांसाठी अभिमानाची बाब असल्याचं फडणवीस यावेळी म्हणाले. मातीवरील कुस्तीमध्ये आपण चांगली कामगिरी करत असून कुस्तीतूनच देशाला ऑलिम्पिकमधलं पहिलं पदक खाशाबा जाधव यांनी मिळवून दिल्याचं त्यांनी नमूद केलं. तसंच त्यांनी इतर कुस्तीपटूंचं कौतुक केलं. या आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत भारतासह France, Romania, Estonia, Uzbekistan, Georgia यांच्यासह नऊ देशातले जागतिक विजेते, ऑलिम्पियन, हिंद केसरी, रुस्तमे हिंद, भारत केसरी, महाराष्ट्र केसरी आदी विजेत्या खेळाडूंनी सहभाग घेतला आहे. यावेळी विजेत्या मल्लांना मान्यवरांच्या हस्ते चांदीची गदा प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाला कुस्तीगीर संघटनेचे पदाधिकारी, विविध देशातले कुस्तीगीर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.